रव्याचा केक करण्यासाठीचं साहित्य: एक वाटी दही, एक वाटी दूध, पाऊण वाटी साखर, दीड वाटी बारीक रवा, खायचा सोडा आणि व्हॅनिला इसेन्स प्रत्येकी पाव टीस्पून. एका वाडग्यामध्ये दही काढून घ्यायचं. एक वाटी घट्ट दही आहे, त्यातच दूध घालायचं, साखर घालायची आणि बारीक रवा घालायचा. हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं. मिश्रण तसंच झाकून ठेवून द्यायचं साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी. तव्यावर साधं किंवा खडे मीठ घालायचं. तवा साधारणपणे पंधरा मिनिटं मोठ्या गॅसवर तापायला ठेवायचा. आता मिश्रणामध्ये खायचा सोडा आणि व्हॅनिला इसेन्स घालायचा. हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आणि लगेचच हे मिश्रण तूप लावलेल्या केकच्या भांड्यात ओतायचं. तवा आता चांगला तापलेला आहे. आता हे भांडं तव्यावर बारीक गॅसवर झाकून ठेवायचं साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं. पंचेचाळीस मिनिटांनंतर टूथपिक खोचून बघायची. जर का ती कोरडी बाहेर आली तर गॅस बंद करायचा आणि भांडं खाली उतरवायचं. बऱ्यापैकी गार झालाय केक. आता हा ताटलीमध्ये उलटा करून घेऊया. केकच्या भांड्याला बाहेरून मीठ लागलेलं असतं, तेवढं फक्त पुसून घ्यायचं आणि केक आवडीनुसार कापून घ्यायचा. हा अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात होणारा केक आहे. यामध्ये दूध आहे आणि दही आहे, त्यामुळे वेगळं तूप जरी घातलं नाही तरी हा केक चवीला अतिशय रुचकर आणि छान लागतो. आवडीनुसार यामध्ये टुटी फ्रुटी किंवा सुकामेवा सुद्धा घालू शकता.